माझी सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण आज या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वाड्यामध्ये आलो. सावित्रीबाई फुले यांनी शोध येतात. मला तुम्हाला सांगायचंय, हे आंदोलन इथे का सुरू केलं तर माझ्या शेजारी ठाकरे बसलेले आहेत आणि त्यांच्या मागच्या 3 पिढ्यांचा जरा मी इतिहासाचा मी संशोधक म्हणून घेणार नाही, पण अभ्यासक आहे. आज या ठिकाणी बसण्याचं कारण तुमच्यापैकी सर्वांना माहीत असेल तर सांगतो की या माणसाने, महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे सर्व वाङ्मय निर्माण केलं त्यामध्ये एक अतिशय महत्वाचा भाग आहे, त्यांनी सत्यमेव जयते या शीर्षकाखाली एक संबंध प्रार्थना लिहिली. आज भारतीय संविधानाचं ब्रीदवाक्य कोणतं आहे? सत्यमेव जयते. घटना 1947 साली 48 साली पास झाली, पण महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यमेव जयतेचा पुकारा त्याच्या अगोदर 80 वर्ष केला. आज या ठिकाणी ठाकरे आलेत, पण ठाकरे मला सांगायचं हे आताचं आंदोलन सोडा, पण या महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या घराण्याचं, त्यांचे आजोबा हे सर्वच या ज्योतिराव फुल्यांच्या चळवळीशी इतके जुळे आहेत. आणि म्हणून मला वाटतं की महात्मा ज्योतिराव फुल्यांचं काय वाटलंय सर, आमच्या इथे त्यांचे आजोबा आहेत, या आजोबांनी सातारला एक परिषद घेतली होती, सर्वांनी मिळून घेतली होती, ती मराठा जनांची परिषद होती. आणि त्यांनी एवढी क्रांती केली तर सगळे काही नाही. आज हे मुंबईचा आग्रह धरून बसले. त्यावेळेला गंमत झाली की 2 तिकीटं होती, तो इतिहासाचा भाग सोडून 2 तिकीटं होती. यांच्या आजोबांनी सांगितलं एक तिकीट भास्करराव जाधवांना गेलं हे बरोबर आहे, पण दुसरं तिकीट त्या दारुणक्या ह्या माणसाला कशाला देत आहे? नाही चालणार. बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे आजोबा, सगळे अण्णासाहेब लठ्ठे, सगळे बाबासाहेब सगळे दमले. आणि दुसरा जो कॅन्डिडेट दिला होता दारुडक्या त्याला पाडला. हे तुम्हाला मला सांगायचं आहे. आज हे मागणी करतायत, त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, आम्ही काय सतरंजी हात आहोत का? आज हे म्हणतात मुंबई कुणाची, हे आज बोलत नाहीत. या मुंबईबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्राबद्दलचा स्व इतिहास, जो इतिहास त्या ठाकरेंनी केलेली जे गोष्टी आहेत, हिंदुत्व सर्व गोष्टी पूर्ण झाल्या. आज हे स्वतःचं म्हणणं ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. ही गोष्ट इतिहासातली लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये uddhavthackeray आले, मला माहीत नाही ही त्यांची पहिली भेट आहे का दुसरी का तिसरी मला माहीत नाही. आणि संजय राऊत पण बरोबर आले, दुसरी का तिसरी मला माहीत नाही. आणि संजय राऊत पण बरोबर आले, फार मागे ते आले होते ते म्हणतायत.
खूप मागे आलो.
पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्याला सत्यमेव जयते हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो आहोत. आणि सत्य कोणतं? नुकत्याच महाराष्ट्रात निवडणुका झाल्या. मी तुम्हाला आयुष्यात सांगतो, 52 सालापासून मी साक्षीदार आहे. एवढा पैशाचा धुमाकूळ आणि एवढं मस्त सरकारचा मस्त वाढपणा मी अनुभवला नाही. संयुक्त महाराष्ट्र सभेत सुद्धा असा मला अनुभव आला नाही. ते सरकार काँग्रेसचं होतं आणि मंत्री बाळासाहेब खेर होते ना, परंतु असं नाही झालं. आज काय चाललंय? आज इतका धुमाकूळ चाललाय सत्तेचा, तर उन्मादाने हे चाललंय. त्याबरोबर माझं म्हणणं आहे ते त्यावर आपण नंतर बोलू. आज मी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाची पार्श्वभूमी सांगणं, माझं मन मोकळं करणं हे माझं काम आहे. आणि मी काय म्हणतो की मी कुणाचा हे नाही, पण मी समाजवादी आहे, ठीक आहे, सत्यशोधक, पण मी सत्यशोधक आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे सगळे ती नामावळी खट्टी वेळ घालवत नाही. सत्यशोधक म्हणलं की खूप झालं. आणि आम्ही म्हणतो की लोक म्हणतात नमस्कार, मी म्हणतो जिंदाबाद. मी एकदा जिंदाबाद म्हणतो, तुम्ही कसा आवाज येता बघूया. जिंदाबाद, हात उठा के जिंदाबाद. कशाचा जिंदाबाद? घटनेचा जय जयकार करायचा का मोदींचा जय जयकार करायचा? भारतीय संविधान भारतीय संविधान भारतीय संविधान आणि संविधान जिंदाबाद म्हणायचं.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आणि आज चाललंय ते काय चाललंय, काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या. मी ज्या जाहीर केलं तेव्हा दोन कारणं अतिशय महत्वाची सांगितली की महाराष्ट्रामध्ये जी नुकतीच निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरंपार हे झाला. इतकंच नव्हे तर विनोद तावडेसारख्या माणसाला पकडलं असताना राज्याचे दुसरे म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या हातात पैसे नव्हते. अरे वा, त्यांच्या देखसमोर जसं दिसतंय तो तो ते आता तो प्रांत संजय राऊतांचा असल्यामुळे मी तिकडे जात नाही.
जर ही माणसं जरा मागे होती तर बरोबर, जरा जरा मागे व्हा, जरा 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 व्हा ना मागे, जरा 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 मागे व्हा, जरा जरा मागे व्हा. तर तोपर्यंत ते चालतं. कारण काय, किती गंभीर मामला असला ना तरी शांतपणे विचार करावा लागतो. मी डॉक्टरी धंद्यातला मनुष्य आहे, गडबड करून नाही चालायचं. पण मी या निर्णयावर का आलो? माझ्यापुढे पहिला प्रश्न होता की या निवडणुकीमध्ये साजरी केली, स्वतःच्या खिशातले पैसे कोणी दिले नाहीत, भावभेट करता आणि सरकारच्या पैसे घेऊन भावभेट करता आणि परत विचारता मिळाले का, माझा आठवण ठेवा. याचा अर्थ आठवण ठेवा, कशाची आठवण ठेवा? निवडणूक तोंडावर ठेवून तुम्ही योजना करायला हरकत नाही, आम्ही सुधारणा सुचवू शकतो ना. अहो तुम्ही 65 वर्षाच्या महिलेला काय दिलं, काय दिलं नाही, बाकीच्यांनी दिलं. आता त्याचं काय व्हायचं ते होईल, ते बघू आपण. पण मुद्दा कोणता आहे? मला भेटलेली कामगार स्त्री म्हणाली, बाबा आम्हाला तो वाटेला लावलं, काय नाही केलं, देवीचं घेतलं आणि देवीला वाढले. तुमच्या लक्षात घ्या, आपण मराठी माणसं आहोत. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? स्वतःच्या खिशात धक्का लागू दिलेला नाहीये. आणि मग आमचा आक्षेप कोणता आहे? सरकारने द्या मागतोय आम्ही वेगळं, आम्ही मागतोय पेन्शन. मी म्हणतोय की या महाराष्ट्रात जन्मलेल्या मताचा अधिकार आहे ना, मला सन्मानाने मरण्याचा पण हक्क पाहिजे. आणि तो द्यायचा असेल तर आम्हाला पेन्शन द्या. आम्ही कसे घेत पेन्शन देत नाही. असं त्यांची बिलाही देतात. हा आणखी वेगळा मुद्दा आहे, तो जाऊया त्याच्याकडे. प्रश्न असा आहे, पैशाचा अफाट वापर, इतक्या गाड्या पकडल्या भेट, कुठून आला पैसा? कुठून आला पैसा? मी एक शंका व्यक्त केली आहे, ज्या वेळेला हे घडलं त्याच वेळेला अमेरिकेच्या कोर्टाने अदानींना अटक करा म्हणून ऑर्डर काढली. आणि ती ऑर्डर अटकेची ऑर्डर आहे, गंमत घ्या. आणि ती ऑर्डर असताना अदानीला पकडायच्या ऐवजी आमचे पंतप्रधान जे अमेरिकेचे मित्र आहेत ते परदेशातून जाहीर करतात की आमचा पाठिंबा अदानींना आहे. आणि अदानींनी काय काय केलं? रावतांनी सांगा होतं, माझं काही म्हणणं नाही. अदानींना एकच पाहिजे होतं की मला मुंबई पाहिजे, सगळे कारखाने सगळे पाहिजेत. आणि हे म्हणाले काही वाटेल झालं तरी होणार नाही. आणि त्यांनी काय केलं मग? त्यांनी काय केलं की नाही ते बघा, शोधा शोधा ना. आमचा हा आक्षेप आहे, निवडणुकीमध्ये परकीय शक्तींचा आणि अदानीसारख्या शक्तींचा वापर झाला, ही गोष्ट अत्यंत निंद्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवलेली निंद्य आहे. आज मला भेटणार सगळेजण बोलतायत, पण त्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही. अदानींचं कोणी नावही घेत नाही. मी 10 वेळा घेतो तर ते घेत नाही.
ते घेत नाही. तेव्हा माझं म्हणणं आहे ही माझ्यासारख्या वयस्क माणसाच्या मनाला लागते. आंदोलन मी पाहिलं, मराठा विद्यापीठाचं आंदोलन मी पाहिलं, असं नाही झालं. आज आवाज बंद करण्यासाठी काय चाललंय? तुम्ही सरकारच्या विरोधी काही बोला, राजद्रोह होईल. हे अजब आहे. आणि सरकारच्या विकास योजना पडला, त्यांचं म्हणणे एकच पक्ष एकच नेता, हे तत्वज्ञान त्यांना जनतेकडे न्यायचं आहे. आणि याचा प्रखर विरोध आपल्या आयुष्यात प्राण आपण केला पाहिजे, हे माझं मन मला सांगतं. मित्र, हे दोन प्रश्न झाल्यानंतर तिसरा प्रश्न आला. हा पैशाचा खुळखुळा वाजला. तिसरा प्रश्न निवडणुकीमध्ये मला माझी पत्नी घेऊन गेली होती, सरकारची व्यवस्था होती, पण आता आमचा मला असं आहे की आपण म्हातारपण मान्य कर, मी मान्य करत नाही की आपण म्हातारे झालो. अंधारात असते असं आतल्या बाजूला दोन एक करायचं होतं, त्या अंधारात मग होती असून माझी पत्नीला परवानगी दिली, ती आली. मग ती म्हणाली, अहो आधी एकच बोट करा, हे असं नका करू, सगळ्या बोटांच्यावर तुमचे बोट जाते आणि घोटाळा होईल. असं झालं. मी म्हणतो अरे बाबा हे तर माझा झालं, बाकीच्यांचं काय होईल? शेवटी तिने माझं बोट धरलं आणि ते दाबलं. थोडा वेळ थांबून आवाज आला. मग माझ्या लक्षात आलं की माझं बोट दाबलं, आवाज तिकडं वाजला, पण नेमकं काय झालं? पूर्वीच्या बॅलेटमध्ये मी मतपत्रिका असे, मी फुली मारलेली असे, आणि नंतर जेव्हा चौकशी केली तेव्हा कळतं ना मी कोणाला दिलं. उघडावर उघड आहे. हे असं असताना हा काय प्रकार आहे? तेव्हा मुद्दा असा आहे की आम्ही तो एक मुद्दा घेतलेला आहे. तिसरा मुद्दा होता हे हिंदू मुस्लिम बचेंगे तो कटेंगे. अजून हे काय चाललंय, प्रकार काय चाललाय? आणि तुम्ही निवडणुका धर्मनिरपेक्ष नेणार आणि आमच्या प्रश्नांचं काय करायचं? वर्षानुवर्ष आम्ही अंगमेहनती कष्टकऱ्याच्या वतीने मागणी करतोय की अरे माझ्या गरीब हमालाला पेन्शन द्या, मोलकरणीला पेन्शन द्या. मुंबईमध्ये पोटभर आलेली माणसं ती भांडवलदार नाही बांधली, ती मजूरच राहिली. या मजुरांना म्हातारपणी कसं जगायचं याचा विचार करा, द्या ना पेन्शन. आमची नोंदणी करा. दिल्लीपर्यंत पायी गेलो, काय भेटलो ना, हे आता जे राहुल आहेत ते सगळ्यांनी त्यांच्यावर आईला सगळ्यांना भेटलो. आणि सोनिया गांधींनी तर मला सांगितलं, सरळ सांगितलं मला, मैं आपके साथ हूँ, अगर मेरा सरकार कुछ करती है, मनमोहनांचं सरकार कुछ नहीं करेगा तो मैं आपके साथ हूँ. मी 1.5 वर्षांनंतर त्यांना भेटायला गेलो. म्हटलं तुम्ही पुण्याच्या विमानतळावर मला कोणता शब्द दिला होता?
बाई पण सेन्सिटिव्ह होत्या. त्यांनी भराभरा कामगार मंत्र्याला बोलावून घेतलं. तुमच्या इथे कर्नाटकातले ते कामगार मंत्री होते खरगे, ऑस्कर फर्नांडिस होते. मुख्यमंत्री पंतप्रधानांना फोन केला, प्रणव मुखर्जी या अर्थमंत्री होते त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी 12पर्यंत ते झालं पाहिजे, ते जाऊ द्या, ते येईल. माझं म्हणणं आहे, या गोष्टी करण्याच्या ऐवजी तुम्ही निवडणुका आल्या की असं वातावरण निर्माण करायचं की ते प्रश्न लोकांनी बाजूला ठेवावेत आणि नदीची आहे भेटावं. तर ही गोष्ट लागल्यामुळे त्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आणि बाकीच्या म्हणजे या गोष्टी आहेत, अनुषंगाने येणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. आता प्रश्न आला, उपोषणाचा माझाच का काढला, का काढला? मला सांगा, ज्यावेळेला बाकीचे लोक धावत आहेत, तरुण मुलांचे बेकारी असल्या निवडणुकीमध्ये काम मिळालं, जरा हे करायचं, डांगणी करायचं, जरा जाऊ द्या, कारण सगळेच तशी करतात असं नाही, ते जाऊ द्या. पण मला वाटलं की लोकांची, तरुण मुलांची, सर्वांची फसवणूक चालली आहे, शेतकऱ्याची फसवणूक चालली आहे, तरुणांची फसवणूक, तात्पुरते म्हणजे खुळखुळा वाजेल, पुढं काय, पुढं काय? एक पक्ष एक नेता, त्यांच्या जाहीरनाम्यात आहे एक पक्ष. तुम्हाला हे मान्य आहे? जरा बोला ना. नसेल तर मग ते सारखं म्हणतात आम्हाला ते करायचंय, म्हणून ते काय म्हणतात, लोकसभेमध्ये मी येणार नाही, हजेरी लावणार नाही, तुम्ही काही बडबडा, इतकंच नाही तर माझ्याकडे तुमचा आवाज बंद करेन. आणि आज काय चाललंय लोकसभेत? सकाळी 11 वाजता जमतात आणि थोडे जाहीर करतात काय बरखास्त. अडाणीचं नाव घ्यायचं नाही. अडाणीच्या बद्दलची चर्चा मी जो प्रश्न उपस्थित केला, स्वतःची अटक टाळण्यासाठी, त्यांची आर्थिक जगतात गेलेली पत सावरण्यासाठी त्यांची जी धडपड चालली आहे, विलक्षण धडपड. अरे कोण बोलतोय पाठीमागे? लोकसभेमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही. आणि उद्या त्याचा परिणाम काय झालाय? अमेरिका त्यांनी जाहीर केलं की इथून पुढे भारतीय माल हजार जाईल. इकडचे सगळे भांडवलदार हादरले, त्यांच्या शेअरची किंमत ढासळली आहे. कोण बोलतोय तिकडे? अरे जरा थोडं जरा प्लीज जरा
थोडं.
तुम्ही बोलता.
काय थोडा डिस्टर्बन्स होतो हे वाटतं. पुढे याची घाई करू नका, ऐका ना, ऐकायचं काम करा. इथे तर पुढं चाललं पाहिजे, असं काय तर जाऊ द्या. आत्ता पंतप्रधान तुम्हाला मला विचारायचं आहे, माझी शंका अदानीबद्दल आहे आणि लोकशाहीतला मतदार म्हणून शंका व्यक्त करणं हा माझा हक्क आहे. तुम्ही बद्दल राहणार नाही. तुम्ही माझा आवाज दाबता कामा नये. तुम्ही उत्तर देणार नाही. लोकसभेमध्ये त्या प्रश्नावर चर्चा, अदानी प्रश्नावर चर्चा बंद का बाबा? असं हा काय प्रकार आहे? अदानीचा तुमचा काय संबंध कळला पाहिजे. अदानीने मुंबई काबीज करायची आहे, अदानीने सगळी दुनिया काबीज करायची आहे. त्यांच्या शेअरचे भाव ढासळले सगळे, चर्चा नाही. आज सकाळपासून समाधान भेटायला येत आहेत, पण ती माणसं अदानी प्रकरण या प्रकरणावर एक शब्द बोलले नाही. या प्रश्नावर ते एक शब्द बोलले नाही. त्यांनी तो प्रश्न आमच्या कॉलेजमध्ये मुलं करतात, 12 पैकी 8 प्रश्न सोडवायचे, त्यातले 8 प्रश्नांना उत्तर दिली आणि 4 प्रश्न ऑप्शनमध्ये टाकून दिले. त्यांनी हा प्रश्न ऑप्शनमध्ये टाकला. निवडणुकीच्याबद्दल अजित पवारांनी भरपूर उत्तर दिलं, पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीच्या मतदानाचे दिलाय नाही, पण हा प्रश्न मी.